भुसावळ नगरीचे लोकप्रिय नामदार माननीय श्री संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेवक, नगरपालिका भुसावळ, माननीय श्री शेखर इंगळे, सरचिटणीस भाजपा भुसावळ माननीय श्री श्रेयस इंगळे व समस्त इंगळे परिवार, भुसावळ.
भाऊ, बैठक झालेली आहे. कसं नियोजन साहेबांचं या ठिकाणी असेल, जल्लोषाचं असेल किंवा स्वागताचं असेल?
भुसावळ विधानसभा मतदारसंघातील लोकप्रिय आमदार आदरणीय संजय भाऊ सावकारे यांची नुकतीच महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झालेली आहे आणि त्या निवड झाल्यानंतर ते प्रथमच रविवारच्या दिवशी भुसावळ शहरामध्ये आगमन करत आहेत. त्यानिमित्तानं आजची बैठक होती. आजच्या बैठकीत सर्व प्रकारचं रॅलीचं नियोजन करण्यात आलेलं आहे आणि या नियोजनामध्ये शहरामध्ये ठिकठिकाणी काय करायचं, कसं करायचं, रॅली कशी निघेल या पद्धतीचं नियोजन झालेलं आहे. संपूर्ण कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे. गांधी पुतळा ते मंत्री महोदयांचं हे जे संपर्क कार्यालय आहे, तिथपर्यंत संपूर्ण भागामध्ये ही रॅली सर्व कार्यकर्त्यांसह शिस्तीत निघणार आहे. अतिशय जल्लोषात, अतिशय चांगल्या वातावरणामध्ये ही रॅली आम्ही काढणार आहोत. सर्व कार्यकर्ते अगदी उत्साहात, उल्हासात आहेत आणि संपूर्ण हा भाग संपूर्ण भाजपामय होईल आणि ठिकठिकाणी स्वागताच्या कमानी असतील, स्वागताचे बॅनर्स असतील, हे आम्ही लावणार आहोत.
भाऊ, साहेब कधी येतील, किती वाजता येतील, किती वाजता सुरू होईल रॅली?
येत्या रविवारी येत आहेत. ते गांधी पुतळ्यापासून येतील. गांधी पुतळ्यापासून किमान 12 वाजता आमची ही सर्व रॅली सुरू होऊन ती ह्या ज्या कार्यालयात आपण मुलाखत देत आहोत तिथं ती संपन्न होणार.
भाऊ, काही रथ वगैरे तयार करण्यात आलेला आहे?
त्यासाठी आम्ही जीपवर, उघड्या जीपवर ह्या वेळेला आम्ही नियोजन केलेलं आहे. उघड्या जीपला आम्ही फुलांनी सजवून ठिकठिकाणी लोकांचं स्वागत स्वीकारून ती रॅली तिथपर्यंत आणणार आहोत.
त्यांच्यासोबत कोणी राहतील मान्यवर वगैरे काही?
आता आमचा प्रयत्न खासदार आणि केंद्रीय मंत्री रक्षाताई असतील, गिरीश भाऊ असतील, यांच्याशी आम्ही संपर्क साधतोय. जसा संपर्क होईल किंवा त्या सर्वांनी जर होकार दिला तर आम्ही त्यांचे नाव जग जाहीर करणार आहोत.
भाऊ, पक्षाच्या कार्यकर्त्यांना काय आवाहन कराल शेवटचं?
मी भुसावळ शहरातील सर्वच पक्षाच्या, महायुतीतील सगळ्याच घटका पक्षाच्या कार्यकर्त्यांना, संजू भाऊ वैयक्तिक प्रेम करणाऱ्या सर्व जनसागरास मी विनंती करतो की भुसावळ विधानसभेच्या एवढ्या वर्षाच्या इतिहासात पहिल्यांदा कॅबिनेट मंत्रीपद मिळालेलं आहे. या सर्वांचा सन्मान आहे, बहुमान आहे आणि हा बहुमान भुसावळ विधानसभा मतदारसंघातील सर्वच मतदारांचा आहे, कारण त्यांनी मंत्री महोदयांना निवडून दिलं आणि त्यांना ही संधी उपलब्ध झालेली आहे. त्यामुळे मी सर्वांना विनंती करेन की आपण या रॅलीमध्ये सर्वजण सामील व्हा आणि या क्षणाचे आपण साथीदार व्हा.
भाऊ, भुसावळचे जे नागरिक आहेत ते सत्कार करू इच्छित आहेत, तर त्यांचं कसं नियोजन केलेलं आहे?
आपण संपूर्ण भुसावळ शहरातील सर्वसामान्य नागरिकांपासून तर पदाधिकारी, लोकप्रतिनिधी सर्वांसाठी आणि घटक पक्षातील सर्व पदाधिकाऱ्यांसाठी आपण मंत्री महोदयांशी चर्चा करून त्यांची तारीख घेऊन एक संपूर्ण विधानसभा मतदारसंघासाठी आपण जगजाहीर त्यांचा सत्काराचा कार्यक्रम आपण तारीख घेतल्यानंतर डिक्लेअर करू आणि तसं त्या कार्यक्रमामध्ये सर्वच नागरिकांना संजू भाऊंना भेटता येईल, बोलता येईल, त्यांचा सत्कार करता येईल असं नियोजन करणार आहोत.
भुसावळ शहराचे लोकप्रिय नामदार माननीय श्री संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त भाजपा अनुसूचित जाती मोर्चा परिवार, भुसावळ शहर. भुसावळ शहराचे लोकप्रिय नामदार माननीय श्री संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा जिल्हा उपाध्यक्ष माननीय श्री सतीश सपकाळे व समस्त सपकाळे परिवार, भुसावळ. भुसावळ शहराचे लोकप्रिय नामदार माननीय संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेविका, नगरपालिका भुसावळ, माननीय सौ सविता मकासरे व समाजसेवक माननीय प्रशांत आहिरे परिवार, भुसावळ.
शीश झुकाओ, राम गुण गाओ.
भुसावळ नगरीचे लोकप्रिय नामदार माननीय संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जिल्हा चिटणीस, भाजपा युवा मोर्चा जळगाव, माननीय श्री सुमित बराटे व समस्त बराटे परिवार, भुसावळ.
हारी, राम की निकली सवारी.
भुसावळ नगरीचे लोकप्रिय आमदार संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुप्रसिद्ध व्यावसायिक माननीय सारंगधर पाटील, भाजपा युवा मोर्चाचे खजिनदार माननीय मनीष सारंगधर पाटील व समस्त पाटील परिवार, भुसावळ. भुसावळ नगरीचे लोकप्रिय आमदार संजय सावकारे यांची मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेवक माननीय महेंद्र सिंग उर्फ पिंटू ठाकूर व सामाजिक कार्यकर्ते माननीय रुपेश देशमुख मित्र परिवार, भुसावळ. भुसावळ नगरीचे लोकप्रिय आमदार संजय सावकारे यांची मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेवक माननीय राजेंद्र आवटे, भाजपा युवा मोर्चा भुसावळ शहर अध्यक्ष माननीय गौरव आवटे व समस्त आवटे परिवार, भुसावळ.
तन मन में सौ रंग भरो, योग करो, योग करो. तन मन में सौ रंग भरो, योग करो, योग करो. आज ही से आरंभ करो, योग करो, योग करो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.